आज अठ्ठावीस तारीख, येत्या दोन दिवसात एकतीस तारखेपर्यंत सर्व शेतकरी बांधवांनी महाराष्ट्रातील कर्जाचा भरणा करा, कारण आमची आर्थिक परिस्थिती नाही तशी, असं वक्तव्य काल अजित पवार यांनी एका कार्यक्रमातून बोलताना सांगितलं. आणि ते असे देखील बोलले की कर्जमाफी संदर्भामध्ये वारंवार विचारणा केली जाते, पण त्या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत आमच्या महाराष्ट्रातील सरकारची आर्थिक परिस्थिती तशी नाही. एका पत्रकाराने मोठा निभृतपणे त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यावर भडकून ते म्हणाले की तुम्ही चला कर्नाटकमध्ये आणि तिथली स्थिती काय ते सुद्धा बघा. या शब्दात आणि शेतकऱ्यांना दम देत बोलले की दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करावा, ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज उचल केलेले आहे त्यासोबतच पुढ ह्या वर्षी, पुढील वर्षी आणि त्या पुढील वर्षी दोन वर्षामध्ये कर्जमाफीचा विचारही करू नका, असं देखील त्यांनी बोलले. जर हेच तुम्हाला बोलायचं होतं तर निवडणुकीच्या ज्यावेळी निवडणुका सुरू होत्या, तुमचा जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्या जाहीरनाम्याच्या प्रसिद्धीमध्ये तुम्ही कर्जमाफीचा उल्लेख का केला? महाविकास आघाडीनं तीन लाखापर्यंत कर्जमाफी आणि रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये सानुग्रह राशी हे त्यांनी आपल्या वचननाम्यामध्ये प्रसिद्ध केल्यानंतर तुमचा वचननामा प्रसिद्ध झाला, तर त्यामध्ये कर्जमाफी आणि नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्यामध्ये वाढ ह्या दोन्ही गोष्टी दोन्ही अधिवेशनमध्ये झाल्या नाही. आणि तुम्ही बोलताना असे काल सांगितले की पत्रकारावर तर भिडलेच, पण त्यानंतर एका कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितले की तुम्ही सर्व शेतकरी बांधव पीक कर्जाची उचल केलेली या वर्षीसुद्धा भरा आणि पुढील वर्षीसुद्धा भरा. मग तुम्ही कर्जमाफी देतो असे का म्हणाले? ज्या शेतकऱ्यांनी तुम्हावर भरभरून मतरूपी आशीर्वाद दिला की जेणेकरून कर्जात बुडलेला शेतकरी किमान महायुतीच्या सरकारमुळं कुठंतरी त्यांचा सातबारा कोरा होईल व नव्याने खरीपामध्ये कर्जाचा भरणा व कर्जाची उचलन हे करता येईल. तर या संदर्भामध्ये आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की आता संपूर्ण शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करावा, आमच्या सरकारची आर्थिक परिस्थिती तशी नाही जेणेकरून आम्ही कर्जमाफी करू. पण निवडणुकीमध्ये त्याच शेतकऱ्यांच्या नावावर, त्याच कर्जमाफीच्या नावावर, त्याच नमो शेतकरी सन्मान निधीच्या वाढीच्या नावावर आम्ही शेतकऱ्याचं मतं लुटले, पण त्यांना कर्जमाफी देऊ शकलो नाही, अशी भूमिका काल त्यांनी बोलताना सांगितली. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, वीज सवलत योजना, अनेक योजना हा सावरा सावरा करण्यासाठी त्यांनी सांगितलं की या योजनेला इतके कोटी निधी खर्च केले, तुम्ही उद्योगपतींचे कर्ज माफ केले, कुण्या शेतकऱ्यांना म्हटलं का तुम्ही यांचं काम कर्ज माफ केलं, पण त्या शेतकऱ्यांना दोन पाच लाख रुपये कर्ज आहे, त्या तो देखील कर्ज हे आपण माफ करू शकत नाही. आणि सांगत जाहीरनाम्यावर सांगता की आम्ही कर्जमाफी करू आणि इकडे कार्यक्रमामध्ये बोलता की येत्या दोन दिवसात, आज अठ्ठावीस तारीख आहे, दोन दिवसामध्ये तुम्ही संपूर्ण शेतकऱ्यांनी उचललेल्या कर्जाची परतफेड एकतीस मार्चपर्यंत करून घ्यावी, कर्जमाफी होणार नाही आणि पुढील दोन वर्षसुद्धा होणार नाही, अशी स्पष्टता अजित पवार यांनी काल बोलताना दिली आहे. आणि हे आहे सरकार लबाडाचं आवतन, जेवल्याशिवाय खरं नाही, हे आता सत्यात उतरलं आहे काल अजित पवार यांनी बोलल्यानंतर. कर्जमाफी द्यायचीच नव्हती दोन वर्ष, तर तुम्ही जाहीरनाम्यामध्ये बोलायचेच नव्हते की जेणेकरून शेतकरी हा अडचणीत आला नसता. शेतकरी मित्रांनो, ही होती कर्जमाफी संदर्भामधील अपडेट.